मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक रिक्वेस्ट करेन, तुम्ही जर चॅनलवर नवीन आला आहात आणि जर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि जर तुम्हाला अजून व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फ्लॅटमध्ये जाण्याच्या आधी फ्लॅटच्या बाहेर असणारा आपला गार्डन तसेच क्लब हाऊस या सर्व गोष्टी पहिले आपण पाहून घेऊयात. व्हिडिओला स्किप करू नका, पूर्ण माहिती हवी असेल तर पूर्ण व्हिडिओ पहा. बिल्डिंगमध्ये एंट्री करताच सुंदर अशी लॉबी पहिलेच बघायला भेटते. या लॉबीमध्ये सुद्धा रात्रीच्या टायमाला बघितलं तर खूप चांगल्या लाईट्स लावलेल्या आहेत, खूप प्रीमियम फील असा बघायला भेटतो.
पुन्हा एकदा तुमचं आपल्या चॅनलमध्ये. माझं नाव आहे अक्षय, तुम्ही पाहतात M H zero five Akshay. पुन्हा एकदा सर्व काही दाखवण्याआधी मित्रांनो हॉल बघू शकता तुम्ही. आज सुद्धा तुमच्यासाठी खूप इंटरेस्टिंग असा flat घेऊन आलेलो आहे. या फ्लॅटची प्राईस काय असेल, याचा बिल्टअप एरिया किती असेल, कार्पेट किती असेल, स्टेशनपासून याचं लोकेशन कुठे असेल, किती किलोमीटर असेल, या सर्व गोष्टींबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. त्यापूर्वी अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत badlapur west Manjarli या एरियामध्ये. आजच्या फ्लॅटचा जो लोकेशन असणार आहे तो badlapur west मांजर्लीच्या पुढेच तुम्हाला एक दोन मिनिटावर कैलाशनगर भेटेल. कैलाशनगरच्या बाजूला साई दर्शन नावाची बिल्डिंग बघायला भेटेल. या बिल्डिंगबद्दल सांगायचे झालं तरी बिल्डिंग एकदम फ्रेश आहे, नवीनच बिल्डिंग आहे. हे जे ओनर आहेत यांनी flat हा जवळजवळ मला वाटतं आठ ते नऊ महिन्यापूर्वीच घेतला आहे, परंतु यांनी टू बी एच केमध्ये अपडेट करायचं ठरवलं आहे. त्याच्यामुळे मग हा room काढून त्यांना मुंबईला जायचं आहे. खास गोष्ट म्हणजे या घरामध्ये येऊन या ओनरला फक्त एक महिनाच झालेला आहे, आत्ताच यांना पोझिशन दिलेलं आहे. लोकेशन तर मी तुम्हाला सांगितलंच आहे की स्टेशनपासून जर वॉकिंग जरी आलात तरी पंधरा मिनिटाच्या वरती तुम्हाला इथे लागणार नाही आहेत. आणि या कॉम्प्लेक्सबद्दल सांगायचं झालं तर पूर्ण कॉम्प्लेक्समध्ये आपल्याला सहा बिल्डिंग बघायला भेटतात आणि आपल्या बिल्डिंग असणार आहे जी प्लस फोर फ्लोअरच्या. या बिल्डिंगमध्ये लिफ्टसुद्धा असणार आहे आणि लिफ्टला बॅकअपसुद्धा असणार आहे. फॅसिलिटी बघायला गेलात तर आपल्याला एक ग्राउंड भेटतो आणि त्याच्यामध्ये चिल्ड्रन्स प्ले एरिया आहे, तसेच आपल्याला जिमसुद्धा या बिल्डिंगमध्ये बघायला भेटते. म्हणजे कॉम्प्लेक्सच्या मधोमध तुम्हाला एवढी मोठी जागा दिलेली आहे की त्याच्यामध्ये तुम्हाला पार्किंगसुद्धा फ्री ऑफ the cost मिळणार आहे. फोर व्हीलरसुद्धा राहील, बाईकसुद्धा राहील. तर या फ्लॅटची प्राईस जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत चेकआउट करा. तुम्हाला मी प्राईससुद्धा खूप इंटरेस्टिंग सांगणार आहे. तर बिल्टअप एरियाबद्दल बोलणार तर या फ्लॅटचा बिल्टअप एरिया असणार आहे सहाशे पन्नास स्क्वेअर फुटाचा आणि कार्पेट एरिया असणार आहे चारशे एकोणीस स्क्वेअर फुटाचा. तर ही आहे या फ्लॅटची डिटेल्स. आणखी काही जर डिटेल्स राहिले असेल तर व्हिडिओ शूट करता करता आपल्या व्हॉइस ओव्हरमध्ये मी तुम्हाला सगळी डिटेल देणार आहे. तरीसुद्धा काही कळलं नाही तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेलाच आहे, तर पटापट मला कॉल करा आणि या फ्लॅटला खरेदी करण्यासाठी लवकरात लवकर या आणि या सुंदर अशा फ्लॅटला आपलंसं बनवा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात.
व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपल्या फ्लॅटच्याच बाजूलाच असणाऱ्या लिफ्टचा थोडा व्ह्यू दाखवतो.
चला तर मित्रांनो, आता आपण मेन flat बघूयात. या फ्लॅटमध्ये पहिल्या सीनमध्ये तुम्हाला मी हॉल दाखवतो. या हॉलची जर साईज बघायला गेलात तर नऊ बाय पंधराचा हा हॉल आहे. तसेच याबरोबर सहा फुटाची गॅलरीसुद्धा आहे. वरती बघायला गेलात तर पी ओ पीचे कामसुद्धा केलेले आहे. चला तर पाहूयात. या गॅलरी किंवा ओपन टेरेसमधून आपल्याला या कॉम्प्लेक्समध्ये असणारा गार्डनसुद्धा दिसून येतो. खास म्हणजे या फ्लॅटमध्ये मित्रांनो तुम्हाला विंडोजसाठी ग्रिल लावायची गरज नाही, कारण इथले जे ओनर आहेत त्यांनी ग्रिलसुद्धा स्वतःच्या खर्चामध्ये लावून दिलेले आहेत. या गॅलरीत उभे राहिल्यानंतर आपला हॉल कसा दिसतो ते सुद्धा एकदा पाहूयात. लगेचच पुढच्या सीनमध्ये मध्ये असणारा पॅसेज आणि त्याचबरोबर किचनचा सीन दाखवून देतो. हा किचनसुद्धा खूप चांगल्या साईजमध्ये बघायला भेटतो. मित्रांनो, व्हिडिओग्राफीबद्दल काही जर तुमचे सजेशन्स असतील तर तुम्ही मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. हा flat घेण्यासाठी मित्रांनो तुम्हाला loan ची जर गरज असेल तर मी तुम्हाला H D F C, I C I C I आणि त्यासारख्या अनेक नॅशनलाइज बँकेमधून loan करून देऊ शकतो. चला तर नेक्स्ट सीनमध्ये या फ्लॅटमध्ये असणारा बाथरूम पाहूयात. बाथरूमच्या बाजूलाच या फ्लॅटमध्ये इंडियन टॉयलेट दिलेला आहे. प्राईस जाणून घेण्याची उत्सुकता लागलेली आहे तर इथून तुम्ही व्हिडिओ डायरेक्ट स्किप करू शकता. एंडिंग पॉईंटला मी प्राईस सांगितलेले आहे. तर या लास्ट सीनमध्ये या फ्लॅटमध्ये असणारा एक मस्त असा बेडरूम पाहूयात. या बेडरूमची जर साईज सांगायला गेलो तर नऊ बाय नऊचा हा बेडरूम आहे. चॅनलला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लगेच लाईक करा. मित्रांनो, पुन्हा एकदा सांगेल, या फ्लॅटला तुम्हाला खरेदी करण्यासाठी जर बँकेकडून loan करायचं असेल तर मी तुम्हाला नव्वद टक्के ते पंच्याण्णव टक्केपर्यंत loan करून देऊ शकतो. फक्त तुमची सॅलरी ठीकठाक हवी आहे. या फ्लॅटला खरेदी करण्यासाठी मिनिमम तुमची सॅलरी तीस हजार रुपये पाहिजे.
तर या नवीन अशा फ्लॅटला आपलं बनवण्यासाठी तुम्ही मला कॉल करू शकता. माझा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तर पटापट मला कॉल करा मित्रांनो आणि या सुंदर अशा फ्लॅटला आपलंसं बनवा. बाकी व्हिडिओ तुम्हाला आवडलीच असेल व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात अशीच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये.